नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेले शेंगुळे. शेंगुळे खायला आवडतात, पण ते वळायला मात्र अजिबात आवडत नाही. कंटाळा येत असेल तर ही झटपट रेसिपी नक्की एक वेळा ट्राय करा, कारण यामध्ये एकही शेंगोळा न वळता मी ही रेसिपी केलेली आहे. आता नेमकी कोणती ट्रिक वापरली यासाठी रेसिपी प्लीज पूर्ण बघा. ही ट्रिक वापरल्यामुळं अगदी 10 ते 15 मिनिटातच ही रेसिपी तयार होते. पावसाळ्यामध्ये गरमागरम सूप आणि गरमागरम शेंगुळे खाण्याची मजा काही औरच असते. चविष्टही आहे आणि पौष्टिक आहे. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करू. ते शेंगुळे करण्यासाठी विशिष्ट पीठ वगैरे दळून नाही आणलेले आहे. घरात जे रेग्युलर पीठ असतात त्या मिक्स पीठापासूनच हे केले आहे. त्यासाठी 2 वाट्या ज्वारीचं पीठ, 1 वाटी हरभरा डाळीचं पीठ आणि 1 वाटी गव्हाचं पीठ चाळणीत टाकून घेतले. त्यानंतर याला चाळून घ्यायचं. चाळून घेतल्यामुळे एकत्रही होतात आणि चाळल्याही जातात. तुमच्या भागात या शेंगुळ्याला काय म्हणतात हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. यात आता चवीनुसार मीठ घेतले, पाव चमचा हळद आणि थोडंसं लाल तिखट. यामध्ये आपल्याला हिरवी मिरचीचा वापर करायचा आहे, तरीसुद्धा मी लाल तिखट घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये 5-6 हिरव्या मिरच्या, अद्रकचा छोटासा तुकडा आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकून बारीक वाटून घेतली. वाटत असताना पाण्याचा वापर केला. आता बारीक का वाटायचे हे पुढे कळेलच तुम्हाला. यातले मी 2 ते 2.5 चमचे यामध्ये पिठामध्ये टाकून घेते आणि बाकीचं नंतर वापरणार आहे. याला चमच्याने मिक्स करून घेते, पण चमच्याने काही हे चांगले मिक्स होत नाही म्हणून मी चमचा बाजूला ठेवते आणि त्यानंतर हाताने मिक्स करून यात आता थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर याचं पीठ भिजवून घेते. घट्ट गोळा करायचा चांगला. घट्टसर पीठ मळून तयार आहे. आता यावरती सुरकुत्या येऊ नये, साय येऊ नये म्हणून याला तेल लावून घ्यायचे असे वरतून. आता या शेंगुळ्यासाठी जे फोडणीचे पाणी किंवा जो रस्सा तयार करायचा आहे त्यासाठी मिक्सरमध्ये जे मसाला ठेवलेला होता त्यातच एक छोटी वाटी भरून शेंगदाणे टाकायचे आणि कच्चे शेंगदाणे घेतलेले. आता याची जाडसर भरड करायची, जास्त बारीक नाही करायचे हे शेंगदाणे. शेंगुळे करण्यासाठी शक्यतो मोठी कढई घ्यायची. त्यामध्ये तेलाच्या कॅनेतल्या पळीने 2 छोट्या पळ्या तेल घेतले. तेल गरम झाले की 1 चमचा मोहरी आणि 1 छोटा चमचा जिरे टाकले, चिमूटभर हिंग. नंतर जे वाटण वाटून घेतलेलं होतं शेंगदाणे टाकून ते वाटणही टाकून द्यायचं. शेंगदाणे बघू शकता अगदी जाडसर वाटलेले. पाव चमचा हळद. आता हे सर्व साहित्य मिडियम गॅसवरती मस्त परतून घ्यायचं आहे कच्चेपणा जाईपर्यंत. जास्त मसाल्याची अजिबात झंझट नाही, अगदी सोपं आहे ही रेसिपी. कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतले की नंतर यामध्ये पाणी टाकायचे. पाणी भरपूर लागते यासाठी आणि कमी जर पडले तर बाजूच्या गॅसवर गरम करायला ठेवून तेही यामध्ये टाकून घेऊ शकते. 1 लिटरभर पाणी टाकले. नंतर यात चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ आपण ऑलरेडी पिठातही टाकलेली ही गोष्ट लक्षात ठेवूनच मीठ टाकायचे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. आता फुल गॅसवर याला उकळी येऊ देऊ.
आता मी सुरुवातीला सांगितलं होतं की एकही शेंगुळा वळायचा नाही, मग नेमके करायचे कसे, केले कसे, तर मी ते केलेले शेवाच्या सोऱ्याने. शेवाच्या सोऱ्यामध्ये भरपूर चाळण्या असतात, त्यातली मोठी छिद्राची जी चाळणी ती घ्यायची. आता तुमच्याकडे एवढ्या मोठ्या छिद्राची नसेल तर सर्वात मोठ्या छिद्राची जी असेल ती घेऊ शकता. सोऱ्याला तेल लावून घेतले, चाळणीलाही तेल लावले, खरबडी बाजू बाहेरून ठेवली आणि आता हे पॅक करून घेते. जे पीठ होतं त्याचे 2 गोळे केले, त्याचा लंब गोळा तयार केला. आपण जसं शेव वगैरे किंवा चकलीला करतो त्याप्रमाणे करायचा आणि या सोऱ्यामध्ये टाकून पॅक करून आपल्याला जसं तेलामध्ये आपण शेव सोडतो त्या पद्धतीने उकळत्या पाण्यामध्ये हे शेंगुळे सोडून द्यायचे. आणि पाण्याला अशी खळखळ उकळी आल्यानंतरच तुम्ही वळलेले शेंगुळे टाका किंवा असे सोऱ्याने टाका. नूडलसारखेही म्हणू शकतो आपण याला. आता मी खूप मोठे छिद्राची चाळणी घेतलेली, त्यामुळे नूडलचा नाही तर एकदम परफेक्ट शेंगुळ्याचा याला आकार येतो. पण तुम्ही जर छोट्या छिद्राची घेतली तर नूडलसारखा आकार येईल. आता हे पूर्ण सोऱ्या मी यामध्ये सोडून देते असं वळून. आणि तुम्हाला वाटेल एकमेकाला चिटकतं तर बिलकुल नाही, कारण पाणी उकळलेलं आहे त्यामुळे एकमेकाला चिटकत नाही आणि लगेच हे वरती येतात फुगून. आणि बारीक असेल तर शिजायला कमी वेळ लागतो, थोडेसे जाड असेल तर शिजायला थोडंसं एखाद मिनटं शिल्लकचा लागू शकतो. मी पूर्ण पहिला जो सोरा आहे तो यात टाकून दिला. त्यानंतर हलक्या हाताने याला असं मिक्स करायचं, गॅस फुलच ठेवायचा. दुसरा सोऱ्या भरल्यानंतर अगदी टाकायच्या आधी हलक्या हाताने मिक्स करायचं, म्हणजे ते शिजल्या जातात. आणि पूर्ण सोऱ्या पुन्हा मी दुसरा जो आहे तोही यामध्ये टाकून देते. सर्व पिठाचे शेवते मी यामध्ये करून टाकले. छान उकळी आलेली आहे. आता मला काही यामध्ये पाणी कमी वाटत नाही म्हणून मी बाजूच्या गॅसवर पाणी गरम करायला ठेवले नाही. तुम्हाला हे सूप किंवा हे पाणी कमी वाटत असेल तर थोडंसं गरम पाणी करून यात टाकू शकता, पण थंड पाणी बिलकुल टाकू नका. पूर्ण शेंगुळे टाकून दिल्यानंतर जवळपास मीडियम गॅसवरती 4 ते 5 मिनटं शिजू दिले. नंतर यावरती झाकण ठेवून द्यायचे आणि 2-1 मिनटं शिजू देऊ. बघा, अर्धवटच झाकण ठेवायचे, मात्र फुल झाकण नाही ठेवायचे. अर्धवट झाकण ठेवून 2-3 मिनटं शिजू दिले. सूप बघा मस्त घट्ट झालेला आहे. आणि जवळपास हे शेंगुळे यामध्ये पाण्यामध्ये टाकून 7-1 मिनटं होऊन गेले तर तेवढ्या वेळात हे छान शिजून येतात, जास्तही गळगळ करायची नाही. जवळपास 6 ते 7 मिनिटांमध्ये शेंगुळे शिजून तयार होतात. आता थोडेसे जाड किंवा बारीक त्यानुसार एखाद मिनिटं कमी जास्त होऊ शकतो. पीठ भिजवायला, मसाला वाटायला आणि शेंगुळे तयार करायला एवढी संपूर्ण रेसिपी करायला फक्त 10 ते 15 मिनिटं लागतात. त्यामुळे स्वयंपाकाचा कंटाळा आला आणि पोटभरीचं पौष्टिक खायचं असेल तर नक्की रेसिपी एक वेळा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. मी आता हे प्लेटमध्ये काढून घेते. एकही शेंगुळा न वळता अगदी झटपट हे शेंगुळे मी केलेले आहे. त्यासाठी जी ट्रिक वापरली ती ट्रिक तुम्हाला कशी वाटली, ही रेसिपी आवडली का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. वळायचा कंटाळा येत असेल तर अशा पद्धतीने नक्की एक वेळा ट्राय करून बघू शकता. पावसाळ्यामध्ये मस्त गरमागरम सूप आणि शेंगुळे नक्की खा. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.